निनाद आमचा तांडेल.
हा बघा, असा पीठ लावतोय. बॉटलीमध्ये एक दगड आहे आणि अशा बॉटलीच्या साह्याने मस्त टाक भरती मस्त लागलंय.
ए, नयन दादा, अशी बांधून ठेवीन ना बोल. ए, नयन दादा, इथं बांधून ठेवू का अशी? अरे
बघा कशी बॉटली उडवलंय.
हे व
लागला तर लागला.
आहे पक्का जायचंय. खाली खाली ठेव, खाली ठेव. बघा साईज हातात उचल. काम पच्ची झालं. इकडे बघा बोईट बघा किती मोठा आहे.
या मोठा.
चल च्या गावात खतरनाक साईज आहे.
आणि पाऊस असा बघा बघा असला आहे.
अर्धी विकली पण नाही.
अर्धी विकली.
नमस्कार मित्रांनो, मी तुमचा Ninad tandel तुमच्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तर आपण आज आहोत पुलावरती आणि इथं बघा खाडीवरती आपण बोईट मासेमारी करतो आणि आता बोईट मिळालीत, पण जवळजवळ पाच सहा बोईट आपल्याला मिळालीत. त्याला सुद्धा मिळालीत. तिकडे आहे सुरुवात झाली मस्त. आणि इथं व्हिडिओला सुरुवात करतो मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडतो व्हिडिओला नक्की लाईक करा. चला बघा बोईट इकडं साईजच आहे, पक्का साईज आहे. खाली खाली ठेव, खाली ठेव. बघा साईज हातात उचल. बघा साईज बघा, असा व्यवस्थित धर, दाखव इकडं. हा बघा दोन लागलेत नाही अजून.
आमचा निनाद आमचा तांडेल.
हा बघा असा पीठ लावतोय. बॉटलीमध्ये एक दगड आहे आणि अशा बॉटलीच्या साह्याने मस्त टाक भरती मस्त लागलंय.
ए, नयन दादा, अशी बांधून ठेवीन ना बोल. ए, नयन दादा, इथं बांधून ठेवू का अशी? अरे
बघा कशी बॉटली उडवलंय.
हे व
लागला तर लागला.
तर नाव काय तुझं?
नयन.
नयन. त्यांनी लगातार तीन बोट काढली आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात केली. काढतच राहील वाटतं आज. आणि आपण पण बॉट आला तू आला. थांब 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 थांब.
ऑनलाईन सवली ही धन्या
इकडे इकडे बोईट आलाय.
काम होतं ना.
पटापट बोईट काढतोय.
आणि मित्रांनो पाहू शकता बघा कसला मोठा बोईट आहे.
मोठा बोईट आहे, जबरदस्त साईज आहे, एक साईज आहे. आणि या टायमात मस्त साईजचे बोईट भेटतात नाही.
हा
खुश आहे आज. काढत राहा तू.
मित्रांनो आपण चौथी बॉटल टाकलेली आहे.
Ninad tandel
मागच्या बाटलीला पण फुटलेला होता.
इथं टाकू ना बॉटली तिथं. करू.
याला बॉटल दिलंय, आता बघूया ह्याचा जलवा आहे काय.
आला आला हे आला Ninad tandel.
हाय हाय आला आलाय.
आपण तुला आपण काढला
ए सावकाश काढ, सावकाश काढ.
अरे चौथा का अय्या पडला.
दो दोघांना इकडे दोन दोन आले. ह्याचा गेला, ह्याचा मीच झाला. सावकाश नंबर काढलाय आपण. ह्याच्याजवळ दिलेली बॉटल लक्की आहे रे.
आयला माझा पडला रे.
नीर खाली ठेव, खाली ठेव. आता पाणी घे त्याच्यामध्ये पहिला. इथे दाखव मला.
बाटली
आजची व्हिडिओ भन्नाट होणार आहे, जबरदस्त मासेमारी. बॉटलीच्या साह्याने बोईट पकडण्याची मजाच वेगळी आहे. आणि मस्त आपल्याला दोन लागलेत. दाखवतो दुसरा एक. हे बघा आज पिशवी भरणार आहे वाटतं आपली. ठेव ह्याच्यात. ह्याचा बोईट गेला, दिसलेला आपल्याला कॅमेऱ्यामध्ये दिसला असेल इथं. त्यांनी घालवला, मिस केला.
आयला उचलताना पडला.
मस्त दोघांना मस्त लागलेले. आणि आपली बॉटल याला दिलंय, हा लगातार काढते वाटतं. आता मस्त सुरुवात होईल. पुलावरती नवीन पूल आहे आणि हा गाव बघू शकता, आपला मजगाव गाव आहे. तिथं जशी खाडी आहे ना समोर आणि हा पूल आहे, तिथंच आपण फिशिंग करतो, म्हणजे बोईट मासेमारी. हाय हाय दुसरं ते
मारती पाहिला
पीठ घे. हा मैद्याचा पीठ आहे, मस्तपैकी बाटलीमध्ये टाकलाय आणि ढवला ढवल टाक.
आणि खाऊ खाऊ
जवळ टाक बॉटल, जास्त लांब नको टाकू.
इथं टाकू.
नको तिथं नको, जरा लांब टाक. बस ती एक तिकडे गेली. बोईट आलाय बघा आणि मोठा आहे बापरू, सावकाश घे.
या मोठा लागलाय तो,
आणि पाहू शकता बघा,
काम पच्चीस झालं. इकडे बघा बोईट बघा किती मोठा आहे.
या मोठा आहे काय
काढ
मस्त आहे ना साईज.
दाखव बघा कसं तडफडते.
काटा लागल
हा बघा, पाहू शकता असला मोठा आहे बघा.
हम्म मस्त आहे. सुरुवात झाली.
हो ठेव, त्याला पण द्यायचे मला कांदा कांदे.
हा बिचारा काम करतोय मस्त की. टाक उडव.
ओ बाई, चुकीची पडलेली आहे बॉटल आपली.
डायरेक्ट सांगितलं चुकीची बॉटल पडलंय. मोठा नाही बोलतोय पण साईज आहे बारीक.
साईज आहे बारकी आहे.
घ्या घ्या, नाही तर सोडशील.
नाही ना तुलून ठेवू काका,
नको. दोघां
गेली तिकडे लांब. हा इकडं पीठ हाताने घेतय.
जाऊ दे.
आता मोठी बोट लागायलाच पाहिजे. पासा लागलीत मोठी. बॉटल आला का ते?
आला आला
आलाय आलाय बोलतोय. खेच खेच.
टिचकी जातात आणि तेच असतो ना तर मी ना काढत बॉटल पण तुझी भिजली.
हा मस्त आहे, एक नंबर साईज आहे, एक नंबर साईज आहे. याचा आज कोणती भरणार आहे.
बघा,
ही बघा कोणती भरली अर्धी.
चालवण्याला पाहिजे दोघांना.
वा काय बॉटल पडलंय, एक नंबर. याच्या मनासारखी सावकाश खेच रे. साईजच आलं, एक नंबर साईज आहे, अर्धा किलोच असेल च्या गावात. खतरनाक साईज आहे,
आणि पाहू शकता बघा
जबरदस्त साईज आहे, जबरदस्त साईज आहे बघा. आपल्याला पण आता जलवा दाखवायला लागेल.
हो ना दादा,
मयंक दादा हा बघा साईज बघा.
कसला आहे बघा.
लाईक करा, सबस्क्राईब करा.
आवडला असेल तर
ह्या निनाच्या टिचकीला देतात पण समजत.
परत एक परत एकदा मोठा बुईट आलाय.
बघा आला बघा
काय चाललंय काय तिकडे?
बघा
साहिल चालला.
हा मी पकडून टाकतो.
बघू शकता.
जबरदस्त साईज आहे. पॉइंटांची लगातार सुरुवात झाली ना, एक नंबर एक नंबर.
काय बॉटल नशीब लागतं, नशीब.
नशीब लागतं.
फुकट बेटा फुकट.
ताकद राहतो बॉटल.
आता निना तांडी.
आलाय आलाय परत एकदा, पण जाम बारीक आहे.
हो, बारीकच आहे.
दाखव. हा बघा बारीक आहे. ते दाखव हे इकडं जवळच टाक. अरे बोईट होता त्याच्यात. आपल्या बाटलीत आलाय बघा किती मोठा बोईट, आणि तिकडे छोटा आलाय. इथं तमाशाच झाला आमचा गोंधळ. दाखव हे नीट. आपल्या कोणाला भेटलाय?
निनादला बघू दे किती भेटले. किती भेटले
पाच सहा भेट, चार पाच भेटले.
बघू दे. पाच सहा बोलते माहिती.
त्या गावातल्या पोरी आणि आता बॉटल टाकतात. आणि इकडे बोईट आलाय डबल. ही बघा बॉटल
मित्रांनो, हा चला आलेला आहे.
काढले, टाक.
आमच्या दोघांच्या वाट्याला
अरे
ही बघ
आता वाटत नाही.
नाही आला. हाय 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 हाय. त्याचा जाम लक आहे आज.
काय बारीक आहे.
हाय मस्त.
आहे बांधलाय.
समोरून आले एसटी.
जोरात वर लागलाय.
आला आला कोणत्या आला.
मोठा आहे, मोठा आहे बोईट. खेच मग. अरे वा,
वाना शब्द.
गोंती भरली याची. इकडे दाखव. हा.
मित्रांनो हा बघा निनाद आता बॉटल फेकणार आहे.
चाडेल.
बॉटल फेकणार आहे.
तर आता पुन्हा एकदा बघूया काय लागतं का नाही. बॉटल फेकलेली आहे.
हा बघा, बॉटल फेकलेली आहे.
तर बघूया बॉटल फेकलेली आहे. हा बघा पाणी.
पुन्हा एकदा बघू शकता का किती
आता इथे हा बघा बोईट लागलेला आहे, खूप मोठा बोईट आहे.
हे ये बघत राहा, बघा मित्र नो.
तर बघा मित्रांनो बोईट बोईट बघा, बोईट बघा
हा बोईट बघा, बघू शकता तुम्ही,
बोईट बघा.
बघा या बोई.
बघू शकता मित्रांनो, बोईट बघा, बोईट.
मित्रांनो. पहिला बॉटल टाकली आणि आली. निनाद आलाय तुला?
हा हा हे बघा बोईट बघा, पुन्हा एकदा बघू शकता तुम्ही बोईट.
बघा बोईट बघून घ्या, बोईट बघून घ्या, बोईट बघून घ्या, बोईट
हा बघू शकता. हा हे बघा, हे बघा, हे बघा, बोईट दाखवा रे, बोईट दाखव.
बोईट बघून घ्या मित्रांनो,
अरे बोईट यायला पकडता नाही येत.
बोईट बघून घ्या.
हा बोईट बघून घ्या. पुन्हा आला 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 आलेला आहे.
आता बोईट आलेला आहे का नाही ते पाहूया आपण.
हा थांबूया, बघू शकता तुम्ही कसा बोईट आलेला आहे, छोटाच आहे.
बघूया पुन्हा एकदा बोईट आलेला आहे. पण बघा मित्रांनो बोईट बघून घ्या, बोईटची साईज बघून घेऊया मित्रांनो.
हा बघा बघा मित्रांनो, बोईट बघा. हा ते बघा, ते बघा. अरे एसटी नाही त्याच्यावर बघत. चला बघा, एवढा मोठा बोईट कुठंच नाही भेटत.
मित्रांनो बघा
चला चला, हा
बघा पाण्यातच भेटत ते पण आमच्या पुल्यावर, आमच्या पुलावर.
वाढतच भेटत. हा ते बघा, ते फुलावर.
चालू आहे चालू आहे.
आई बघ, आलं आलं आलं
बोईट लागलेला आहे बघा पुन्हा एकदा बोईट.
बघू शकता. हा चला बघू शकता तुम्ही.
मस्त.
चला आम्ही आता परत टाकतो.
तो काढ बाहेर काढ आहे रे.
अरे काढ काढून टाक. हा अरे दगड गेला. हाय हाय दगड पुढे पाणी वाचू नको.
थांब थांब थांब, दे पकडते, मी पकडते. तू बॉटल बॉटल बघ.
पाणी वाचता आम्ही.
हे बघ कोणती भरली त्याची.
खाली.
परश्या दाख. आला आलाय, जाम बोट काढली त्याने आज. हा इकडे त्याला पण लागलाय. आणि आपण आज कॅमेरा ठेवायसाठी काय आणला नाही, पण हा बोईट बघा किती मोठा आहे.
आयला आपल्या एवढाच लागलाय बघ.
उचला बाप्पा,
मी दगड पडला पण.
कसली साईज आहे, एक नंबर साईज आहे.
मित्रांनो हे बघा.
आला दोघांना सोबत आला. हा बघा, हा बघा कसला आहे, एक नंबर. ही बघा आपल्या या बारक्या पोराला बोईट बघा किती लागली. चालला आता घरी, कंटाळा आला. आणि मला लागली, तुम्हाला नंतर दाखवतो. त्याला जाम लागली.
बघा.
इकडं आपल्याला भेटलीत बोईट, भरीत भेटली, बघू शकता.
नाही बारका तो घेतच नाही.
मग एक दिला त्याने.
चला आता दोघांचे वाटे, दोघांचे वाटे.
हा बूट वेगळाच आहे. हा निर्णी काढलाय निर्णी.
आणि आपल्याला बोईट लागली, तुम्हाला दाखवतोय. मित्रांनो आज भरपूर बोईट भेटलीत आपल्याला पण, आणि त्या पोरग्याला पण भरपूर मजा आली आज, जाम बोईट भेटली आज. आणि व्हिडिओला सुद्धा मजा येईल. आणि व्हिडिओ मित्रांनो आवडला ना तर व्हिडिओला नक्की लाईक करा. चॅनलला जर कोण मित्र नवीन असेल ना तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटतोय एका नवीन व्हिडिओमध्ये. पण टाटा बाय बाय.